वाजती ढोल दमाने गरजती, होते काकड आरती माझ्या सद्गुरुरायांची. सिंहनाद शंख भेरी, आनंद होते महाद्वारी.
तर ओम साईराम मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव Superstar vlog. तर आजचा हा स्वर्ग सुखाच्या प्रवासाचा दिवस आहे आठवा आणि आपण आज थोडं स्लो चालणार कारण रूट छोटा आहे आजचा. आपण लवकरच बाबांच्या शिर्डी नगरीमध्ये पोहोचू. तर आज असं आहे की शेवटचा दिवस चालण्याचा आणि बाबांच्या नगरीमध्ये आपण असू संध्याकाळपर्यंत. आनंद जेवढा होता तेवढा दुःख पण होतं आहे की हा आठ दिवसाचा प्रवास उलटून आपण शिर्डीमध्ये पोहोचतोय आणि बाबांचे दर्शन घेणार आहोत. तर उत्सव तर तेवढाच आहे. बाबांनी सद्गुरूंनी कृपेने आपण आज ही साईवर्दी पूर्ण करतोय. खूप आनंदमय वातावरण आहे आणि बघू आजचा आठव्या दिवसाचा स्वर्गसुखाचा प्रवास आपल्या या ब्लॉगमध्ये. तर भेटूया पुढे पालखी तिकडे. पालखी गेली थोडी पुढे, आपण जाऊ परत पाठून. तर बघा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की करा. तर भेटूया पालखीच्या इथे. ओम साईराम. साईराम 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 नाना.
साईराम साईराम.
तर ओम साईराम मंडळी, साईमय सकाळ आणि आपण एवढ्या कणा कडक उन्हामध्ये चालतोय आणि आज सकाळीच आपले मालाडवरनं भाऊ लोक आलेले आहेत, तर आपण भाऊ लोकांना भेटूया. गिरीश मामा साईराम. साईराम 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 भाऊ साईराम. तंबीबाई साईराम. अजय बुवा फुल एकदम ऊन लाग.
साईराम साईराम. साईराम.
नाही करणे काय? साईराम साईराम आजूबाई.
जो आपने मेरे बच्चों लोग घूमते हुए अपने वीडियो में
सोडून गेलेला पुढे बसले आता. साईराम साईराम. ऐसी तुझी ही माव तुझी ही माव आरती साई बाबा. नाम घेता अरे संस्कृती व्यथा अगाध तव करणी मार्ग दाविसिया नाथा दाविसिया नाथा आरती साई बाबा. आपण थांबलो इकडे आरतीसाठी. आरती करून झाली, आता निघू पुढच्या. हनुमंत दादा जय साईनाथ. सेवाराम सेवाराम. चला चलो हनुमंत भाई जय साईनाथ. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मंडळी, दरवर्षीप्रमाणे यंदाही आपली जी पालखी आहे ओम साईलीला ग्रुपची, या ठिकाणी पोहे गावामध्ये या सरांच्या घरी थांबते. तर या सरांच्या घरची जी कहाणी आहे, आपली पालखी या ठिकाणी थांबते, ते सर स्वतः आपल्या शब्दात वर्तवतील. तर मामा, दरवर्षीप्रमाणे आपली पालखी आपल्या घरी थांबते, तर त्याच्या मागचं कारण काय आणि सद्गुरूंची कृपा कशा प्रकारे तुमच्यावरती ती सांगाल जरा.
चांगली कृपा आहे आपल्याला.
ही पालखी इकडे थांबवण्याचं कारण काय?
एक इच्छा आपली,
इच्छा म्हणून करतात, श्रद्धा म्हणून करतात. आपण दादाला विचारू.
श्रद्धा आणि इच्छा.
दादा, कसं वाटतं दरवर्षी आपली पालखी या ठिकाणी येते आणि सद्गुरू श्री साईनाथ महाराजांचे दर्शन आपल्याला होते, तर अशा प्रकारची सेवा तुम्ही दरवर्षी करता, त्याबद्दल दोन शब्द.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आलेली पालखी आपल्याकडे कायम येत असते. आमच्याकडून साईची स आणि साई भक्तांची सेवा होती, यात खूप आनंद आहे आम्हाला आणि अशी इच्छा पुढे कायमस्वरूपी आमच्याकडून होत राहो आणि यासाठी आम्ही.
इकडे कायम
सद्गुरू साईनाथ महाराज की जय. संदीप भाऊनी पालखी घेतलेली आहे. साईराम. हा सेवेसाठी आलेले आहेत आमचे संदीप जप्पे भाऊ आणि गण्या मामा. दरवर्षीप्रमाणे या दिवशी परत आम्ही थांबलेलो गण्या मामासोबत, कारण हा रूट जो असतो ना हा थोडा स्लो करून टाकतो, पण अत्यंत आनंदमय वातावरण, कारण आज शेवटचा दिवस आहे स्वर्गसुखाच्या प्रवासासाठी. गण्या मामा, काय बोलाल, कसं वाटतंय?
छान.
एक नंबर मामा, मामा एक नंबर,
मामा एक नंबर, मामा एकच नंबर आहे, पण मामा राहता सात नंबरला. पण अतिशय असा स्वर्गसुखाचा हा जो प्रवास आहे, आज शेवटचा दिवस, प्रत्येक पदयात्री खुश आहे. प्रत्येक पदयात्र्यांना आज बाबांचं दर्शन करण्यासाठी उद्यासाठी इच्छुक आहे. हा, काय बोलायचं तुम्हाला, बोला बोला. का मला तिकड नाही होत तर आपल्या आपल्या जप्प्यावाला काहीतरी बोलायचं, बोला.
बस साईंची सेवा, साईंची आम्हाला सेवा करायचं आहे आणि असं आम्ही सेवा करत राहू साईंची. आम्ही तशी आम्ही आमची इच्छा आहे.
बाबांची संदीप भाऊंना बाबांची सेवा करायची आहे आणि ती सेवा ते लोक हमेशा करत राहतील असे ते बोलत आहे. तर ही माझी स्वतःची बारावी साईवारी. खूप अत्यंत आनंदमय वातावरण आहे, कारण एका पदयात्रेसाठी माहीत असतं की बारा वर्ष त्यांनी बाबांच्या सेवेत लावले. ती सेवा कशा प्रकारची होती हे एक फक्त पदयात्रेला माहिती असेल. तर चला आपण जाऊ पुढच्या प्रवासाकडे. ओम साईराम. तर मंडळी नमस्कार. आणि हा जो रस्ता आहे इकडनं आपले पदयात्री आले. तर मित्रांनो, अत्यंत साईमय वातावरण की फायनली आम्ही शिर्डीला पोहोचलोय. बोल सद्गुरू साईनाथ महाराज की जय. खूप अत्यंत आनंदमय वातावरण. रोहित भाऊ सांगतील शब्दामध्ये कसं वाटतंय.
शब्दामध्ये आम्ही काहीच बोलू शकत नाही आता, फक्त पूर्ण थकवा ताण सर्व निघून गेले. आम्ही फायनली शिर्डीला आलोय. पूर्ण आठ दिवस चालत चालत ते आम्ही शब्दांनी बयान करू शकत नाही.
जाऊ, सगळे पोरं जमले तर होल्डवर जाऊ, होल्डवर आराम करू. उद्या सकाळी आपले दर्शन आहे, तर अजून खूप मजा आहे पुढे. तर पूर्ण व्लॉग बघा, कुठे स्किप करू नका. बोला ओम साईराम. साईराम. शेवटी बाबांच्या नगरीमध्ये पोहोचलेलो आहे आपण. बोल सद्गुरू साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की. हरी आरती ज्ञान राजा प्रगट गृह बोले विश्व ब्रह्मासी केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले मस्तक ठेविले आरती ज्ञान रा.
ओ बर्थडे आहे बाबाचा.
तर ओम साईराम मंडळी, आज स्वर्गसुखाचा प्रवासाचा हा आठवा दिवस या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तरी आपण एवढं प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम पुढेही असू द्या. आणि उद्या आपला बाबांना भेटीचा दिवस आहे, तर आपण पालखी घेऊन थेट शिर्डी संस्थान साईबाबा मंदिर समाधी मंदिर या ठिकाणी जाणार आहोत. तर त्या उद्याचाही ब्लॉग आपण कव्हर करूया या ब्लॉगमध्ये आणि ही शिर्डीची साईवारी स्वर्गसुखाचा प्रवास संपन्न करूया. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटद्वारे नक्की कळवा. तर भेटूया उद्याच्या दिवशी. ओम साईराम.